आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते राजेंद्र सिंह यादव यांचं चिन्ह आहे नारळ. पहिल्यांदा आपण आपल्या कुटुंबातील सगळ्यांना हे दोन चिन्ह, छत्रीचं आणि नारळाचं आपण पहिल्यांदा सांगायचं आहे, त्यानंतर आपल्या बाजूच्या घरातल्यांना सांगायचं आणि मग वॉर्डात आपल्याला सगळ्याला चिन्ह हे पोचलं पाहिजे. वेळ कमी आहे. मित्रांनो, या दोन्ही आघाड्या एकत्र आल्या. एकत्र येण्याचं कारण, दोन जर दारू पिणारे असतील तर ते संध्याकाळी दारूच्या एक ठिकाणी एकत्र येतात. दोन जुगार खेळणारे असतील तर दोन जुगार खेळणारे एकत्र त्या ठिकाणी येतात. पण त्या दोन्ही आघाड्या एकत्र झालेल्या आहेत. आपल्याला माहित आहे, लोकशाही आघाडी असेल, यशवंत विकास आघाडी असेल, त्या कराडचा विकास करण्यासाठी त्या दोन्ही आघाड्या एकत्र झालेल्या आहेत. या मागच्या चाळीस वर्षापासून आदरणीय पी डी पाटील साहेबांनी जो विकास केला त्याच्यावरती आज कराड शहर आपलं आजपर्यंत व्यवस्थित म्हणजे प्रत्येक पुरस्कारामध्ये आपल्याला नंबर मिळतोय. त्याच परिस्थितीत तुम्हाला माहित आहे की मुदत संपून चार वर्षे झाली, राजेंद्र यादव साधे नगरसेवक देखील नाही, पण पावणे चारशे कोटीचा फंड कराड शहरासाठी, कराडच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र मुंबईला शंभर, हे येड्या गबाळ्याचं काम नाही, जे जो फंड आणलेला आहे त्याला शंभर हेलपाटे झालेले आहेत. शंभर हेलपाटे पोटाला अन्न न खाता या कराड शहराचा विकास करण्यासाठी त्यांनी एवढे दिवस वाया घालवून या कराड शहरासाठी घार उडते आकाशी चित्त तिच्या पिलापाशी या युक्तीप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून या दोन्ही आघाड्या या कराड शहराचा विकास करण्यासाठी या दोन्ही आघाड्या एकत्र आलेल्या आहेत.
येत्या दोन डिसेंबरला जी निवडणूक होणार आहे ती कराडची अस्मिता जपण्यासाठी, म्हणजेच कराडमध्ये आदरणीय पी डी पाटील साहेबांनी गेली बेचाळीस वर्ष नगराध्यक्षपद भूषवून जो कराड नगरीचा चौफेर विकास केलेला आहे तो विकास कायम ठेवण्यासाठी, म्हणजेच शाश्वत विकास करण्यासाठी, शांततामय सहजीवनासाठी लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी या ठिकाणी एकत्र आलेली आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना कराड नगरीमधील कराडची जी अस्मिता आहे ती कायम टिकवणं गरजेचं आहे आणि ती टिकवण्यासाठीच ही आघाडी या ठिकाणी आलेली आहे.
आणि या ठिकाणी सर्व आले सर्वांचं आधी पहिल्यांदा स्वागत करतो आणि मला या ठिकाणी सांगू इच्छितो की लोकशाही आघाडी व यशवंत आघाडी या ठिकाणी आत्ता कराडमध्ये एकत्र जी आली त्याला कारण वेगळी आहेत. ती काय कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण विकासाच्या मुद्द्यासाठी दोन्ही एकत्र आली. आणि दुसरा विषय असा की जे आत्ता इथं प्रस्थापित आहेत त्यांनी या ठिकाणी सगळ्यांच्याकडे तयार केलेली तयार केलेली लोक नगरसेवक होण्यासाठी जी पळवून नेली असं म्हणतो, पण सैन्य सगळे एका साईडला आणि सरदार एका साईडला अशी परिस्थिती आहे. तर सर्व ही सैन्य कराड शहराचं दाखवून देईल या निवडणुकीमध्ये की विजय कोणाचा होईल तर लोकशाही आणि यशवंत विकास आघाडीचाच होईल. या ठिकाणी.
आपण हे वाक्य यशवंत विकास आघाडी आमची लोकशाही आघाडी यशवंत विकास आघाडी आमची एक वाक्य आहे, शांतता में सामूहिक सहजीवन. प्रत्येक समाजाचा या ठिकाणी विचार केला जातोय. आज सहसदावर गेलो तर नाथ मंदिर ओरी समाजाला एक हॉल देण्यात आलेला आहे, मराठा समाजाला हॉल देण्यात आला आहे, साळी समाजाला देण्यात आला आहे, स्वामी समर्थ बाल संस्कार वर्गाचे या ठिकाणी हॉल दिलेला आहे. आज पाच वर्ष संधी द्या, कारण संविधान भवन या ठिकाणी वॉर्ड क्रमांक तीन मध्ये आपण जवळजवळ ब्याऐंशी लाख रुपये संविधान भवन या ठिकाणी उभा केलंय. हे कशासाठी करतोय आपण? तर हे जे गोरगरीब जनता आहे त्याच्या गावठाणामध्ये दाट लोकवस्तीमध्ये राहणारे जे लोक आहेत, उद्या घरामध्ये जर बारशाचा कार्यक्रम असला, एखाद्या घरामध्ये जर वाढदिवसाचा कार्यक्रम असला, एखाद्या घरामध्ये कुठला जर दुःखद घटना घरी घडली तर चार माणसं जेवायला घालायला सुद्धा त्या घरामध्ये जागा नसते, पै पाहुण्यांची व्यवस्था तर लांब राहिली. अशा ठिकाणी अशा याच्यासाठी आनंदाचं असं दुःख असं एकत्र येण्यासाठी हे सभा मंडप म्हणजे एक समाज मंदिर आहे. आज आपण पाहतो मोबाईलवर सगळे, परंतु बोलायला कोणाला वेळ नाही. अशा समाज मंदिराच्या माध्यमातून लोक एकत्र येणे ही काळाची असलेली गरज आहे. लया करून या ठिकाणी मतं मागितली जातात. त्या ठिकाणी माझे सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती आहे, कोणत्याही भावनिक गोष्टीकडे जाऊ नका. या गावाचा शाश्वत विकास करण्यासाठी आणि समोर बसलेली ही बालगोपाळ दिसतात का, त्या बालगोपाळाच्या भवितव्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही त्या आवर्जून या ठिकाणी सजग पद्धतीने मतदान करा.
लोकशाहीमध्ये म्हणलं जातं, democracy is make for the people, by the people, of the people. लोकांनी लोकांच्यासाठी निर्माण केली लोकशाही आहे आणि तुम्ही सत्ता कोणाच्या हातात द्यायची, कारभारी कोण असावा हे ठरवणारे जनता जनार्दन आपण आहात. त्यामुळं चूक झाली तर ती तुमच्याकडून होईल आणि ती चूक पाच वर्ष न भरून येणार आहे. मागच्या ह्याच्यात मी एका कार्यक्रमात बोललो, मला कोणावर या संदर्भामध्ये टीका टिप्पणी करायची नव्हती. मी जनरल बोललो की एक सर्कस असती, सर्कशीमध्ये विदूषक असतो. विदूषकाच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं सत्ता कोणाला हातात द्यायची हा आपण निर्णय घ्यायचा आहे. आम्ही पहिल्यांदा सांगितलं, आम्ही कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण कोणी केली तर त्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल.
दोन तारखेला राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान होते आणि त्यामध्ये आपल्याही शहराचा समावेश आहे. कराड शहर हे ऐतिहासिक शहर, हे कृष्णा कोयनेच्या संगमावर वसलेलं आणि या शहराचं वैशिष्ट्य असं आहे की या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. एक व्यापारिक केंद्र, पंढरपूरला जवळ असलेलं, कोकणाला जवळ असणारं, कोल्हापूरला जवळ असणारं, बेळगावला जवळ असणारं, पुण्याला जवळ असणारं, सातारला असणारं असं हे शहर. आणि निश्चितच या गावामध्ये व्यापार उद्यम शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून सुरू आहे. आणि असं हे शहर, या शहराची निवडणूक होती. या शहराची एक विचारधारा आहे, या शहरामध्ये एक विचार आहे. कैलासवासी चव्हाण साहेबांच्या विचाराने चालणारे हे शहर आणि सातत्यानं सर्व जाती धर्मांना भरून जाणारं शहर अशी या शहराची ओळख आहे. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपण पाहिलं असेल की अनेक चर्चा झाल्या, अनेक मंडळी एकत्र आले, पण आम्ही लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीनं या निवडणुकीला एकत्र निर्णय घेतला. आम्ही बराचसा विचार केला की बाबा शहर हे कुठल्या मार्गाने जाणार, शेवटी निवडणुका येतात जातात, परंतु विचारधारा राहिली पाहिजे आणि शाश्वत विकास करणारी भूमिका असणारी मंडळी असली पाहिजे. या उद्देशाने आम्ही सर्व समोर आलो. आपण पाहिलं असेल की आपल्या दोन्ही आघाडीच्या वतीनं जे उमेदवार आहेत ते सातत्याने लोकांच्या प्रश्नासाठी वेळ देणारे, लोकांना न्याय देणारी मंडळी आहेत. शहराच्या प्रश्नाची जाण आहे, सर्व विभागामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारचा टच आहे. आपण पाहिलं असेल की एकदा ऐंशी साली असं घडलं होतं की त्यावेळेस प्रशासकीय राजवट होती, पण त्यावेळेस राजकारण एवढं काय कोणाच्या लक्षामध्ये होतं. आणि आताची वेळ आहे, ही निवडणूक चार वर्षापूर्वी व्हायला पाहिजे.
परंतु या शासनाने ही निवडणूक सातत्याने पुढे ढकलण्याचं काम केलं आणि त्यामुळं शहराचा मालक हा एक प्रशासक झाला की ज्यांचा आणि शहराची काही संबंध नाही, शहराची नाळ नाही. आणि त्याचा परिणाम आपण पाहिला असेल की भ्रष्टाचारामध्ये अनेक अधिकारी सापडले. शेवटी नगरसेवक काय निमित्त असतं, आपल्या भागातले प्रश्न त्या नगरसेवकाकडे गेल्यानंतर, त्या पदाधिकारी गेल्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून त्याला सोडायला न्याय मिळतो, तर त्याला संधी चांगल्या प्रकारची मिळते. राष्ट्रीय पक्ष असेल, चिन्ह पहिल्यापासून असतात आणि मग चिन्ह उशिरा मिळालं, ते चिन्ह चार दिवसामध्ये आपल्याला पोहोचवायचं आहे. पण मला खात्री विश्वास आहे की काल चिन्ह मिळालं, आज जवळजवळ सर्वांच्या नजरेपुढे चिन्ह निश्चित आहे. एक नगराध्यक्षपदासाठी आपले उमेदवार राजेंद्र सिंह यादव आहेत, त्यांचं चिन्ह हे नारळ आहे, एक शुभ लक्षण आहे. आपण मतपत्रिका तिथं आत गेल्यानंतर जे मतपत्रिका दिली जाईल त्यावर आठ नंबरला राजेंद्र सिंह यादव यांचं नाव आहे आणि ते नाव त्या नावाच्या समोर नारळ आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण या दोन्ही आघाड्यांना या शहराची सेवा करण्याची संधी द्यावी. आपण आपला एक उद्देश आहे, हे शहर माझं आहे, मी या शहरामध्ये राहतो, या विकासासाठी ज्या शहरातल्या लोकांची नाळ आहे, ज्या नेते मंडळीची नाळ आहे नाळ आहे त्यांच्या पाठीशी आपल्याला जायचं आहे आणि त्या दृष्टीने निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आता प्रास्ताविकमध्ये तुम्ही सारखं म्हणता मी ही सभा ऐकली, ती सभा, काय करायचं आहे? शेवटी असं आहे की विरोधक विरोधकाचं काम करतात. पण मी एवढंच सांगतो की मी एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की जे चित्र आज कराड शहरामध्ये दिसते ते चित्र निवडणूक लागल्यानंतर बदलेल आणि ते निश्चित बदललेलं आहे. आणि आज तारीख आहे सत्तावीस, आपल्याला दोन तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजे मतदान करायचं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण पुन्हा एकदा घरोघरी जावा, चिन्ह समजून सांगा, क्रमांक समजून सांगा, त्याचप्रमाणे बॅलेट पेपरचा नंबर तो कशा प्रकारचा येईल तो सुद्धा आपण समजून सांगा आणि तशा प्रकारे मतदान आपण निश्चित करा. या शहरातली जनता सुज्ञ आहे, निश्चित चांगल्या प्रकारचा निर्णय घेतील आणि तो निर्णय आपण घ्यावा अशी नम्र विनंती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो.